गोकुळचा माल घेऊन मथुरेच्या बाजारी जातात, यासाठी जातो, त्यांचा रस्ता प्रतिबंध करतो.
घ्या तुंब, घ्या हलवा,
ए तुबावाली, हलव्यावाली, राधा, गोपिका, यमुना, जमुना, चंद्रवाणी, ए
घ्या लोणी, घ्या खवा, श्रीखंड, घ्या लोणचं,
या खारचं खारचं लोणचं घेणार ना.
राधा, गोपा, यमुना, जमुना, चंद्रा, ए
घ्या दादा, घ्या श्रीखंड, दूध, लस्सी, घ्या दूध, घ्या दही, तुंब, घ्या ऊस.
आज ऊस नाही, टिपरू आहे, ऊसाचा टिपरू आहे.
हग मावशी, हग मावशी, हग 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 हग.
एवढ्या चौकात हाकणार नाही मी.
ऐकायला करून तर का मावशी बोलले?
काय झालं तुले?
मावशी, या बाबाची ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, आला गेला, माझ्या हाताला धरलं. मावशीला कळ लागते ग.
हा उका तुम्हाला मी चांगलं लागतो बा घोडीवर. या पोरीचा हात धरला, तू हात धरायची जागा चोखला.
चुकला.
तुझ्या जातीला कुठं धरायचं माझ्याकडून शिकून घे.
कुठं सोडला.
सोड तिचा हात. धरलं. एवढा हात दिसत नाही का तुला?
ए बाबा, रस्ता अडवणारा कोण रे तू?
ए कोणाचा मानव रे तू? आपला कोणाचा पोर आहे?
मला वळखा.
100 रुपये आण. मा 100 रुपये 5 रुपये आण. तुझ्या वैका बिका तुम्ही तर म्हणे वैका म्हणे.
वळखा म्हणजे माणसाची पारख करा.
मावशे, माणसाचे पारख कशावरून करता?
हो शेपूट वरून.
खरं?
<laughs> तो का माणूस आहे का?
मग
हा माणूसच आहे.
अगं मी देव आहे, देव.
अग बाई देव, अग बाई देव, अग बाई देव, हा कोणता देव?
अहो कपिल देव सापडला देव. तुम्ही म्हणे ना वच वच मध्ये देव सापडत नाही म्हणे. हा देव येतो. अजिबात नाही तो इकडे नाही. केदारनाथ, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, टीव्हीला पाहिलं का तुम्ही? डोंगर धसले, पुलं वाहून गेले, गाड्या लोक बी मेले. अरे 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 भाऊ, तू देव आहे ना?
हा हा,
इकडे का भुईमुंग उपटे राहणे का मग? आता वाचा ना देसले. या पाय देव, हे पाय देव. बाकीचे शांत बसले, बाकीचे किडे पाडू राहिले
ते किडे पाळणारेच पुढे बसतात.
आणि पुढेच बसतात ते. हे देव माझे 33 कोटी देव, यांनी एक देव रिकामा सोडला नाही.
हा?
पहिलीच मोटरसायकलवर जय भवानी प्रसन्न, टाटा सफारी, भद्रा काली प्रसन्न, नवीन कंपनी बुल्लोरो, हा बोलेरो बोलेरो, महाकाल प्रसन्न.
बोलेरो.
मी पण गाडी घेतली आपी आपी.
कोणती? अप्पे.
चला म्हटलं देवाचं नाव टाकू. देव म्हणे आम्ही रिकामी नाही म्हणे. आता घरी आली, नाव टाकून दिलं.
काय
मेरी चलती तेरी क्यू चलती.
काय?
देव शिल्लक नाही होता तिथे.
हा,
होते दोन देव एवढे तेवढे हिंडत भरत. ते बी दसरा होता, ऊस तोडायला पाहिजे त्या माल मोटरवाला भरधाव रोडाला गाडी लावतो.
कोणते?
ऊसाची थप्पी पाहिली तो ड्रायव्हर त्या किन्नरला उतरवून देतो. तो किन्नर बिचारा थंडी वारायचे दोन देव बरोबर. आंदेव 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 आणि जानदेव आंदेव काय याच्यावर भरोसा नाही. आमचा एकच फिक्स देव झालेला आहे.
कोणता?
हो बोल पाहिलं बाबा, आज खुश आहेत त्या.
होय.
खुश. तुला देव पाहिजे ना?
अरे वच वच अय वच वच, ग्रामपंचायत मग पैसे शेतकरी तुम्ही का रे? इकडे लक्ष द्या ना. देव पावने ना. आण आण मोबाईल आण.
मोबाईल नाही.
मोबाईल नाही. अरे मेंढक्याजवळ मोबाईल एवढा रे, आपले बिघडेल डबडे कुठेच नाही त्यांच्या पुढे. आणि म्हणे मोबाईल नाही. चाल माझ्या बरोबर मालेगावले एवढा ले बिघडेल मोबाईल.
कुठं? हा.
गाववाल्यानं 55,000 नाही 3,000 ना मोबाईल ले. घरी आण, त्याला चार्जिंगला लावून घे. रात्री 11 वाजेपर्यंत काढू नको.
नाही.
फुल चार्जिंग होऊ दे. घरचे लोक तोपर्यंत झोपून जातात. आडूच मोबाईल काढून गोधडीत टाकन तडे देवाची मजा पाय. ओ नो ओ नो ओ, हा देव फिक्स आहे त्यांचा.
म्हातारी,
आणि तू कुठून आला?
माझी ओळख पाहिजे.
हा
साऱ्या मुली ज्याच्या त्याच्या रांगा धरा.
पोरीनो, सर्व पोरी ज्याच्या त्याच्या रांडा धरा.
लाईन धरा.
हा आमरे बाबीची वाकडी झाली,
हा. खांद्यावरची पदर डोक्यावरती घ्या.
मारी उष्णता होई राहिली.
हा.
तुझी तब्येत खराब झाली.
हो.
एवढा सफरचंद कापून खाय.
हो.
सफरचंद खात नाही?
नाही.
पै पै त्या फ्रीजच्या खालच्या कपाटात 2 चिक्कून एक केळ ठेवले.
हा.
खात नाही?
नाही.
आण होत्या गोळ्या. तो केळ बी खात नाही, चिक्कू बी खा. हे मेडिकलच्या गोळ्या घे. 2 गोल गोळ्या आहे, एक लांबा कॅप्सूल आहे. 2 गोल गोळ्या आहे ना, जेवणाच्या अगोदर टाकून घे, पोट भरून पाणी पिऊन घे. आणि तो लांबा कॅप्सूल झोपायच्या टायमाला तो म्हणून तोंडात टाक. त्या टायमाला पाणी नको घेऊ, त्या गोळीने ऑटोमॅटिक पाणी सुटतं.
का पदर घे.
माझा जन्म दे त्या नवऱ्याचं ऐकत नाही मी.
म्हातारे, अगं जन्म देणारा नवरा असतो का? जन्म देणारा आई वडील असता, जन्मस्थान देणारा हा नवरा असतो जीवनसाथी. तो कसा? और नहीं.